Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव महानगरपालिकेत लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची जयंती साजरी. मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक रवींद्र जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता लोकमान्य टिळक यांची जयंतीनिमित्त राजे बहादरवाडा येथे लोकमान्य टिळकांच्या अर्ध्याकृती पुतळ्यास अतिरिक्त आयुक्त नूतन खाडे व उपायुक्त गणेश शिंदे आणि राष्ट्रीय एकात्मता समितीचे उपाध्यक्ष हरिप्रसाद गुप्ता यांच्या हस्ते माल्यार्पण करण्यात आले. त्यानंतर मनपा मुख्यालयात लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेला अतिरिक्त आयुक्त नूतन खाडे व उपायुक्त गणेश शिंदे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली आहे. कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रीय एकात्मता समितीचे सचिव मधुकर केदारे आदी मान्यवर उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया न्यूज प्रतिनिधी माधुरी पगारे, मालेगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.